सती म्हणजे स्मृती म्हणजे आपले कायेची जे जे काही कर्म आहेत त्या कर्मावर जर आपण सजग राहिलो तर आपल्याला सर्व काही साध्य करता येते अं पोट गुडा आगामोल एको ब्राह्मण एको शिव एको विष्णू एक गोडला निहापाला एक गोडला ना पूजा अकराला एक गोडला गेल्या शाक्ती

आ, मुलीं आपली आपण विशेष याच्यामध्ये पाहिलं तर आपण आपल्या मातेच्या उदरामधून बाहेर आल्याच्या बरोबर सर्वात महत्वाची गोष्ट जर आपल्यासोबत कोणती असेल तर ती म्हणजे श्वास आणि श्वास आपण सर्व वेळ मरे पर सोवरा स्वासा है अप पुलवा नाे ुश्मट पने किसी दे का तहितया नदी हतवा नदी अे म हुष्मटम अवधाने योगरा